हाय, नमस्कार. मी पौर्णिमा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या Humkhas Ghargutiमध्ये मी खूप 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 स्वागत करते. आज मी बनवलं होतं बांगड्याचं कालवण आणि बांगड्या फ्राय. तर मी आधी बांगडे आणले होते, 4 बांगडे आणले होते. त्यातलं अर्ध्याचं मी कालवण करणार होती आणि त्यातलेच अर्धे मी इथे तळणार होते. बांगडे आधी मी स्वच्छ धुवून घेतले, एक 3 ते 4 वेळा पाण्यातून हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी तयारी केली फोडणीसाठी. त्यासाठी मी इथे एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. 8 ते 10 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडी चिंच घेतली आहे, आपले काही घरगुती मसाले घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, हिरवं वाटण घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि तेल. आणि जी चिंच होती ना ती मी इथे थोडीशी पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली आहे. आता मी इथे गॅस ऑन केला, गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये ना 4 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यावरती त्यामध्ये मी 4-5 लसणाच्या पाकळ्या होत्या त्या मी चेचून त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत तेलामध्ये फोडणीला. आणि मग जो कांदा बारीक चिरला होता तो पण घातला. तेलामध्ये कांदा आणि लसूण मी छान परतून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये कांदा जरा परतला, लालसर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला मी सगळे मसाले घातलेत. मसाल्यांमध्ये मी ना इथे 2 चमचे लाल तिखट, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतले रंगासाठी. आणि आता हे छान असं परतून घ्यायचं छान. आणि मग त्याच्यामध्ये मसाले आपले परतून झाले की याच्यामध्ये मी हिरवं वाटण घातलेलं आहे. आता या हिरव्या वाटणामध्ये मी घातलेलं आहे खोबरं, लसूण 4-5 पाकळ्या, आलं, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं. हे भाजून घेतलेलं नाही आहे, हे कच्चं हिरवं वाटण मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता वाटण पण चांगलं तेल सुटेपर्यंत थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. आणि वाटण पण छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जितकं लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. मी जवळपास इथे एक 1.5 ग्लास मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे कालवणासाठी. कालवणाला चांगली उकळी आली की याच्यामध्ये ना थोडंसं मी मीठ घातलं आणि कालवण सारखं करून घेतलं. मग हे उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये घातल्यात मी हे बांगड्याचे तुकडे जे होते ना ते घालून घेतले त्याच्यामध्ये आणि कालवण उकळायला ठेवून दिलं. कालवणाला जसं थोडं कालवण उकळत गेलं त्याच्यामध्ये घातलं तर आपण जी चिंच भिजत घातली होती ना त्या चिंचेचा कोळ काढून घेतला आणि त्या कालवणामध्ये घातला. आता मच्छीचं कालवण म्हटलं की चिंच किंवा आमसूल, कोकम हे आपल्याला घालायचंच आहे. त्याने ना खूप छान चव येते कालवणाला आणि जो वहीस वास असतो ना मच्छीचा तो पण त्याच्यामध्ये येत नाही. आणि मग त्यानंतर वरून कोथिंबीर घातली आणि झाकण लावून एक 2 मिनटं, म्हणजे बांगडे घातलेत ना म्हणून ते शिजायसाठी एक 2-3 मिनटं मी झाकण लावून त्याला उकळी यायला ठेवून दिलं होतं. आणि आता एका साईडला जे बांगडे बाकीचे जे तुकडे होते बांगड्यांचे त्याला मी इथे मॅरिनेशन करायला घेतलं. त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घेतला, मीठ घातलं, 1 चमचा आलं लसूण याची पेस्ट घालून घेतली आणि जे मसाले होते ना ते घालून घेतले. ह्याच्यामध्ये पण मी एक 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घातले, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि पाव चमचा हळद असं घालून त्याच्यामध्ये हे मी मॅरिनेशन करायला एक 10 मिनटं बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत ना इथे आपलं कालवण पण रेडी झालं होतं. कालवणाला छान मस्त रंग आला आहे आणि कालवण पण तयार झालं होतं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि बाजूला ठेवून दिलं. आता जी मॅरिनेट करून ठेवलेली मच्छी होती ना ती एक 10-15 मिनिटाने तिला मी ना कोटिंग करून घेतलं. आता कोटिंगसाठी इथे मी ना रवा नाही वापरला आहे, फक्त आणि फक्त तांदळाच्या पिठामध्ये मी हे कोटिंग करून घेतलं मच्छीला. आणि मग गॅस ऑन केला, गॅसवरती तवा ठेवला आणि तव्यामध्ये ना तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आधी आणि मग तेल तापल्यावरती मी त्याच्यामध्ये ह्या मच्छीच्या तुकड्या घालून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं एक 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्यात. त्याने ना मच्छीला ना चव जी आहे ना त्याला छान येते आणि फ्लेवर पण लसणाचा चांगला लागतो. आता मग हे मच्छी जी आहे आपल्याला ही दोन्ही बाजूनी चांगली एक 3-4 मिनटं आहे ना दोन्ही साईडने व्यवस्थित शिजवून घ्यायची, तळून घ्यायची तिला. आणि दोन्ही बाजूनी तळून झाली की मग आपली ही मच्छी पण तयार झालेली आहे. bangdafry पण, बांगड्याचं कालवण पण तयार झालं आहे, bangdafry पण तयार करून झालेला आहे. एका साईडला माझा भात पण शिजवून झाला होता आणि मी ना थोडंसं तोंडी लावायला कांदा पण बारीक चिरून ठेवलेला होता. तर आता मी ह्याची ना प्लेट तुम्हाला मी सगळं सर्विंग बाउलमध्ये प्लेटमध्ये काढून घेतलं. हे खूप छान झालं होतं कालवण. पहा तुम्ही, कालवणाला रंग पण छान आला आहे. बांगड्याचं कालवण जे आहे ना ते थोडंसं पातळच होतं, पण ना त्याला चव ना खूप खरंच खूप छान येते बांगड्याच्या कालवणाला. आता प्लेटमध्ये मी गरम गरम असा वाफाळाचा मस्त भात काढून घेतला, बांगड्याचं कालवण काढून घेतलं, मच्छी तळलेली काढून घेतली आणि कांदा पण काढून घेतला आणि आपली बांगड्याची थाळी जी आहे, बांगडा थाळी म्हणा याला, ही तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ही माझी रेसिपी फॉलो करून पहा आणि रेसिपी व्हिडिओ माझे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, छान छान कमेंट करत चला, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू एक चांगल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.